Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, akshay tritiya या दिवशी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे आणि या दिवशी आपण काही शुभ कामं हे निश्चितपणे करत असतो. आपल्या घर घराची जर बुकिंग करायची असेल, गाडीची बुकिंग करायची असेल किंवा कुठलंही शुभ काम करायचं असेल तर आपण या दिवशी करत असतो. या दिवशी मुहूर्त पाहिला जात नाही असं म्हणतात, पूर्ण दिवस हा शुभ असतो. तर या दिवशी आपण काही शुभ कामं हे करत असतो, ज्यामुळे आपल्याला अक्षय म्हणजे काय तर कधीही त्याला मरण नसतं, त्यामुळे आपली वर्षभर ही भरभराटी होत असते. आपल्या घरामध्ये ही सुख समृद्धी नांदत असते वर्षभर या काही गोष्टी केल्यामुळे. त्या त्या गोष्टी काय करायच्या आहेत हे मी तुम्हाला अगोदर काय काय आपण खरेदी करायचं ज्यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर ही भरभराटी होईल. त्याचप्रमाणे या दिवशी काही चुका देखील आपल्याला टाळल्या पाहिजेत. हे बघा, या दिवशी जर आपण काही वस्तू खरेदी करून या आपल्या घरामध्ये भरभराटी, सुख समृद्धी, लक्ष्मी ही प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे जर आपण काही अशा अमुक एक चुका केल्या ना किंवा काही वस्तू खरेदी केल्या अमुक एक, तर त्यामुळे आपल्याला काही हे नकारात्मक परिणाम देखील आपल्याला बघायला मिळत असतात आणि त्यामुळेच किंवा अशुभ परिणाम याचे आपल्याला बघायला मिळत असतात. आणि अक्षय तृतीय, अक्षय म्हणजे काय, त्याला कधीही मरण नसतं. त्यामुळे काही शुभ दिवशी आपण हे आपण या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काही शुभ काम केले तर ते कायम आपल्या शुभ काम हे वर्षभरात किंवा आपल्या घरामध्ये होत असतात. त्याचप्रमाणे जर आपण या दिवशी हे अशुभ काम केले तर वर्षभर आपल्याला त्याचे हे त्याचा अशुभ परिणाम हा भोला भोगावा लागत असतो. तर तेच आज वस्तू काय आहेत ज्या आपल्याला खरेदी करायला नको आहेत किंवा या दिवशी काय करू नये हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर हे बघा, या दिवशी आपल्याला कुठलीही प्लॅस्टिकच्या वस्तू खरेदी करायच्या नाहीत. भलेही तुम्हाला खरेदी करायची असेल तर अगोदर करा किंवा नंतर करा त्या दिवसाच्या, पण आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी ही प्लॅस्टिकची वस्तू खरेदी करायची नाही हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपल्याला कुठलीही ॲल्युमिनियम किंवा लोखंडाची वस्तू देखील या दिवशी खरेदी करायची नसते हे लक्षात घ्या. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला लाकडाच्या वस्तू देखील खरेदी करायच्या नाही. हो, तुम्ही पितळच्या, तांब्याच्या वस्तू खरेदी करू शकता, पण आपल्याला या काही वस्तू मी ज्या सांगितल्या आहेत, ॲल्युमिनियमच्या असो किंवा लोखंडाच्या किंवा लाकडाच्या, या वस्तू आपल्याला चुकूनही या दिवशी खरेदी करायच्या नाही. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काटेरी वस्तू म्हणजे काय तर चाकू किंवा किंवा विळी ज्याला आपण म्हणतो किंवा कात्री, अशा काटेरी वस्तू, सुई अशा धारदार वस्तू देखील आपल्याला या दिवशी हे खरेदी करण्यासाठी टाळायचे आहेत. यामुळे माता लक्ष्मी ही रुष्ट होते असं मानलं जातं आणि त्यामुळे या दिवशी जर अशुभ काही परिणाम झाले तर ते आपल्याला वर्षभर भोगावे लागत असतात. त्यामुळेच आपल्याला या गोष्टींची या काळजी घ्यायची आहे. आपल्याला या दिवशी काळे कपडे किंवा काळ्या वस्तू या घालायच्या सुद्धा नाहीयेत आणि खरेदी सुद्धा करायच्या नाहीत. हे बघा, काळा रंग हा एक अमुक एक म्हणजे क्वचित अशा एखादा टक्का पूजेमध्ये किंवा सणांना आपण घालत असतो, नाहीतर काळा रंग हा अशुभ प्रतीक मानला जातो. नकारात्मकता काळ्या रंगाकडे लवकर आकर्षित होत असते, त्यामुळे आपल्याला या दिवशी काळ्या रंगाच्या रंगाचे कपडे हे खरेदी सुद्धा नाही करायचे आणि घालायचे सुद्धा नाहीयेत. हे त्याचबरोबर हे बघा, आपण देवांसाठी मिठाई वगैरे खरेदी करत असतो, नैवेद्य दाखवत असतो, तर या दिवशी शिळी मिठाई किंवा शिळा नैवेद्य कुठलाही असो, हे बघा काही दुकानांमध्ये हे शिळं विकलं जातं, ते कितीतरी दिवसाचं असतं आणि ते विकलं जात असतं, याची देखील आपल्याला दक्षता घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही ताजं घ्या किंवा घरी बनवा नैवेद्य, काही घरी थोडंफार गोड करा, घरी पण भरपूर गोड पदार्थ होतात, पण शिळं आपल्याला आपल्या नैवेद्य म्हणून जाणार नाही, आपल्याला याची देखील काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. हे बघा, शिळं म्हणजे आपण नकळत घेऊन टाकतो, पण त्याचे आपल्याला अशुभ परिणाम भोगावे लागत असतात. आपण जर या दिवशी माता लक्ष्मीला हा शिळा नैवेद्य जर दाखवला तर आपल्याला माता लक्ष्मी ही रुष्ट होते, माता लक्ष्मी ही नाराज होऊन आपल्या घरातून निघून जाते आणि माता लक्ष्मी ही आपल्या घरातून नाराज होऊन निघून गेली की आपल्या घरी घरामध्ये हे दरिद्रतेचा वास होत असतो. त्यामुळे आपल्याला या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला आवर्जून या दिवशी टाळायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी घरात भांडणं कटकटी होण्यासाठी देखील टाळायचं आहे, हे लक्षात घ्या. त्याचमुळे घरामध्ये जर हे बघा, या दिवशी जर आपण काही गोष्टी याच्यासाठी करतो कारण आपली वर्षभर भरभराटी होत असते, कारण त्या गोष्टींना कधीही मरण नसतं म्हणून. आणि जर आपण या काही अशुभ गोष्टी या दिवशी जर केल्या किंवा भांडणं कटकटी जर केलं तर त्याला देखील त्याचे देखील आपल्याला भरपूर हा मनस्ताप होत असतो. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी ह्या आवर्जून या टाळायच्या आहेत, हे लक्षात घ्या. आपण जर ह्या अशा अमुक एक सणाच्या दिवशी जर या काही गोष्टी टाळल्या ना तर आपले भरपूर हे प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होऊन जातात आणि त्यामुळे आपल्याला समस्यांचा अडीअडचणींचा सामना करावा लागत नाही. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वसंतकाळ महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला आज बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असेल, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वाम्यांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.